मिस्टर फुग्गा सर ने कहा है, अगर किसी घर में एक बच्चा पढ़ ले तो उनके माँ बाप का, उनके परिवार का और उनके आने वाले सात पुश्तों का कल्याण हो जाता है और उनकी लाईफ चेंज हो जाती है हमेशा के लिए, फॉर एवर्स. तसंच आपल्या विद्यार्थ्यांची पण लाईफ चेंज व्हायला पाहिजे म्हणून थ्री आर मॅथ्स अकॅडमी तुमच्यासाठी एक योजना घेऊन आलेत, one cup tea with three R's. आता ही योजना काढण्याचा उद्देश काय आहे ते पहिले आपण समजून घेऊ मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांचे लक्ष हे अभ्यासाकडे वळायला पाहिजे आणि जे लोक कंपनीमध्ये किंवा कुठं इतर ठिकाणी काम करतात त्यांना एक कप चहा थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून भेटायला पाहिजे आणि जो मेंटली स्ट्रेस असतो तो हलका व्हायला पाहिजे म्हणून ही योजना काढण्यात आली. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर पुढील काही नियमअटी तुम्हाला मान्य करावं लागेल. तर बघू नियमअटी, लक्षपूर्वक ऐका. तर काही नियमअटी मी तुम्हाला सांगतो, त्या नियमअटीनुसार तुम्ही या योजनेचा लाभ मिळवू शकता. ही जी योजना आहे ती काही शासकीय नसून थ्री आर मॅथ्स अकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांचे लक्ष हे अभ्यासाकडे वळले पाहिजे म्हणून ही काढण्यात आली. विद्यार्थ्यांना कोणत्याही शिक्षणाची अट नाही, कोणी पण या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेमध्ये तुम्हाला दररोज एक प्रश्न विचारला जाईल, त्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे तुमचा अभ्यास पण होणार आहे आणि तुम्हाला इथं पैसे पण भेटणार आहे. प्रश्नाचे उत्तर देणारा विद्यार्थी आपल्या यूट्यूब चॅनलला म्हणजे three R maths academy M एसला subscribe केलेला असावा आणि आपल्या इन्स्टा I डीला फॉलो केलेला असावा. पुढच्या दिवशी प्रश्नाचे उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्याचे नाव घोषित करण्यात येईल. प्रत्येक प्रश्न अचूक उत्तर दिलेल्या विद्यार्थ्याला दहा रुपये एक कप चहासाठी मिळणार आहेत आणि ते थेट तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केले जाईल. ज्या विद्यार्थ्यांचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये पहिलं, हे खूप महत्त्वाचे आहे, तुमचं उत्तर हे पहिलं यायला पाहिजे. सगळ्यात पहिले तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट व्हायला पाहिजे असेल, ते पण अचूक स्पष्टीकरणासह त्याच विद्यार्थ्याच्या अकाउंटवर थ्री आर मॅथ्स अकॅडमी पैसे ट्रान्सफर करणार आहे. प्रश्नाचे स्वरूप जे राहणार आहे ते एम सी क्यू असेल व कोणत्याही विषयावर, उदाहरण गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, इंग्लिश, मराठी व्याकरण व इतर काही विषय असेल त्यांच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारला जाईल आणि या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता हे लाभ फक्त तुम्हाला नाही तर तुमचे सहकारी मित्र असेल, कोणी कुठं जॉब करत असेल, कोणी स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करत असेल त्यांना पण भेटायला पाहिजे. एक कप चहा थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून त्यांना पण भेटायला पाहिजे आणि त्यांचा जो मेंटली स्ट्रेस आहे, जो ताण आहे तो कमी व्हायला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही त्यांना पण शेअर करून द्या आणि तुम्हाला दररोज एक प्रश्न विचारला जाणार आहे आणि त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सर्वात पहिले द्यायचे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचे. एक कप चहा तुम्हाला थ्री आर मॅथ्स अकॅडमीकडून भेटणार आहे, ते पण थेट पैशाच्या स्वरूपात तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाईल. तर या व्हिडिओला लाईक करून द्या आणि आपल्या मित्रांना पण शेअर करून द्या आणि या योजनेचे लाभ घ्या, भरपूर लाभ घ्या मित्रांनो. सर्वात पहिले कमेंट तुमचीच यायला पाहिजे आणि तुम्हीच विजेता व्हायला पाहिजे. धन्यवाद.